तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news.
दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून नागपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर आरोप करत समस्त आदिवासी कोळी महादेव जमात बांधवांनी थेट इशारा दिला आहे. उपोषणाची दखल न घेतल्याने आणि मागण्यावर निर्णय न झाल्यामुळे उपविभागीय अधिकारी Malkapur कार्यालयात पंधरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता उपस्थित राहून निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर बुलढाणा जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा थेट इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे.
Malkapur मतदारसंघाच्या वतीनं, Malkapur नांदुरा दोन्ही तालुक्याच्या वतीनं Malkapur येथे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे जाहीर निषेध करण्याकरता समस्त समाज बांधव जमा झाले. त्याचे निमित्त असे की दहा डिसेंबर रोजी पूर्ण Maharashtra राज्याचा मोर्चा माननीय दत्ताभाऊ सुरोशे यांच्या नेतृत्वात हिवाळी अधिवेशनावर गेला होता. नागपूर हिवाळी अधिवेशनावर गेला होता. रीतसर संवैधानिकरित्या मोर्चा तिथे जाऊन मा- मागण्या मान्य होईपर्यंत रीतसर निवेदन देऊन संवैधानिक मार्गाने उपोषणासाठी त्या ठिकाणी माननीय दत्ताभाऊ सुरोशे आणि समाजातील इतर बांधव बसले होते. सर्व काही कायदेशीररित्या चालू असताना शासनाने आणि प्रशासनाने त्यांच्यावर जबरदस्ती संवैधानिक मार्ग असूनही उपोषण तोडण्याचा दडपशाही करून त्या उपोषणकर्त्यांना तिथून एकदा नव्हे दोन दिवस असं उचलू उचलू कोर्टात नेलं, पोलीस स्टेशनला नेलं. त्या गोष्टीचा जाहीर निषेध म्हणून आज या ठिकाणी सर्व लोक जमले आहेत. शासनाची ही जी मोजरशाही आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सर्व जमले आहोत. Malkapur उपविभाग कार्यालय.
नागपूर येथे हिवाळी अधिवेशन चालू असताना मी तिथं उपोषणकर्ता म्हणून होतो. तिथं आमच्यावर दडपशाही पद्धतीने अं, शासनाने प्रशासनाने आमच्यावर दडपशाही केली. त्यासाठी आम्ही सर्व कोळी बांधव Malkapur तालुका आणि नांदुरा तालुक्याच्या वतीने इथं जाहीर निषेध करण्यासाठी आलो. मी या, या सरकारला इशारा देतो की सव्वीस जानेवारी पर्यंत आमचा निर्णय तुम्ही लवकरात लवकर घ्या, नाहीतर आम्ही उग्र पद्धतीचे आंदोलन करू. याला जबाबदार आमचा समाज नाही राहणार, जमात बांधव नाही राहणार, तर याला शासन आणि प्रशासन राहील, असा मी इशारा देवेंद्र फडणवीस आणि इतर सर्वांना करत आहे, सर्व आमदारांना.